एका महिलेने मला घडा शिकलाय सो so, मिटकरींना पुन्हा सांगतो हा आमची जर मर्दाची अवलदगिरी जर त्यांना पाहायची असेल तर ज्या काही लपून छपून स्टेटमेंट देतात ना त्या बंद करा आणि एकदा समोर या तुम्हाला तुमच्याच भाषेत उत्तर दिलं जाईल येताना चालत याल जाताना स्ट्रेचर वरनं जावं लागेल एवढं नक्की पण गल्ली बोळ्यातल्या नेत्याने आमच्या नेत्यावर बोलू नये जसं तुम्हाला जुमलं तसं आम्हालाही त्रास होतो असं सुद्धा ते म्हणाले अरे दोन वरिष्ठ नेते आहेत महाराष्ट्राचे ते बोलतील ना वैचारिक भूमिका मांडतात ना महाराष्ट्राबद्दलची तू कशाला नाक खूपच तो दरवेळेला बाकीचे नेते नाही आहेत का या पक्षामध्ये दर वेळेला काही घडलं मनसेकडून की हात येतो काळ्या डांबर आणि बडबड करतो या काळ्या डांबराला परत काळ्या डांबर जोपर्यंत फासत नाही ना तोपर्यंत महाराष्ट्र सैनिक गप्प बसणार ना मी पुन्हा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो याला मर्दाची अवलाद काय असते हे अमोल मिटकरीला जोपर्यंत शिकवत नाही ना तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही आता त्याचा त्याचा लढा आता सरळ आमच्याशी आहे पक्ष राहू द्या बाजूला अमोल मिटकरीला जोपर्यंत जोडणार नाही ना तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही पण अविनाश जी आता सगळ्या कार्यकर्त्यांवर ते एफ आय आर करणार आहेत म्हणतायत सीसीटीव्ही घेऊन आम्ही पोलीस स्टेशनला जातोय आणि मी, जातो मी अजून इथेच बसलेला आहे नसताना हा हल्ला केला तुमच्या माध्यमातून सांगतो मर्जाची अवलत आहे मग पोलीस कंप्लेंट कशाला करतो समोर येऊन लढ ना आमच्याशी या बायकांची कामं कशाला करतोय सो त्याला जे काय करायचं ते करू द्या आम्ही एफ आय आर वगैरेला घाबरत नाही आम्ही महाराष्ट्र सैनिक ज्यावेळेला आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी याचा विचार केला असेल त्यावेळेला त्यांना माहिती असेल आमच्यावर एफ आय आर होणार सो आम्ही ते डोक्यात ठेवूनच काढलो होतो पण मी पुन्हा सांगतो अमल मिटकरी मार खाणार आणि तो आमच्या हातूनच खाणार एवढं नक्की पण अविनाश जी तुम्हीच आता वाक्य वापरलं की दोन मोठे नेते होते ते आपापसात -आप उत्तर दिली असती प्रतिक्रिया दिली असत्या किंवा टीका त्यांनी आपापसात -आप केली असती मग तुम्ही आक्रमक होऊन आज तुमचे कार्यकर्ते का त्यांची गाडी फुडायला अमोल मिटकरींच्या अमोल मिट, मिटकरींनी काल जी काही स्टेटमेंट दिली आहे ना त्याच्यावर आमच्या लोकांची प्रतिक्रिया आहे आम्ही अजितदादांच्या स्टेटमेंटवर प्रतिक्रिया दिली आहे का कोणी दिली का आमच्या पक्षात नाही दिली आहे ते दोन मोठे नेते ते त्यांची भूमिका मांडतात ही महाराष्ट्रात हिताची असेल आणि किंवा नसेल ज्या काही गोष्टी असतील मिटकरी का, का दरवेळेला येतो मागच्या वेळेलाही ये ते याचं झालं चित्रपटाचं झालं त्यावेळेला हा मिटकरी नाक फुकसायला आला याला सवय आहे हो म्हणून हा मार खातो दरवेळेला यांनी आज पहिल्यांदा आमचा मार नाही खाल्ला याच्या गावात याला अनेक वेळा मारलेला आहे या मिटकरी लोकांनी